बेटे बेटी कमाते हैं और जिनके घर में सत्तर से ऊपर की आयु के लोग हैं, आपकी चिंता मुक्त करने के लिए मैंने तय किया है कि आपके परिवार में कोई भी, आपके इलाका का कोई भी, जो भी सत्तर साल के ऊपर का होगा, अगर वो बीमारी में है तो अब उनके बेटे बेटी को इलाज का खर्चा नहीं करना पड़ेगा, वो आपका बेटा मोदी करेगा। आपके माता पिता की सेवा वैसे ही मैं करूंगा जैसे आप करते हैं। और ये ये मोदी की गारंटी है। साथियों, मोदी ये सब कैसे कर सकता है? मोदी ये सब कर सकता है आपके वोट की ताकत से। मोदी के साथ आपके वोट की मजबूती बनी हुई है। पच्चीस मई को आपका वोट केवल मेरे अनन्य साथी डॉक्टर विनोद कुमार बिंद को, और जब आप वोट देंगे ना विनोद जी को, तो वोट सिर्फ उनको नहीं जाएगा, वो मेरे खाते में आ जाएगा। तो विनोद जी को भारी मतों से जिताएंगे, विजयी बनाएंगे, एक कमल दिल्ली से भेजेंगे। अच्छा, मेरा एक काम करोगे? जरा हाथ ऊपर के बताओ, करोगे? सबके सब बताइए, करोगे? अच्छा, ऐसा करना, यहां से जाने के बाद ज्यादा से ज्यादा घरों में जाना, ज्यादा से ज्यादा परिवारों में जाना और जाकर के कहना कि अपने मोदी जी आए थे, मोदी जी ने आपको प्रणाम भेजा है, मेरा प्रणाम पहुंचा देंगे, हर परिवार में मेरा प्रणाम पहुंचा देंगे। बोलिए भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।
चौधरी यांचंही स्वागत आपण संपन्न करतो आहे. विजूभाऊंनी ते स्वागत स्वीकारावं. बाकी सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावं अशी मी विनंती करते. विजूभाऊ चौधरी यांचंही स्वागत होत आहे. आणि आवर्जून उपस्थित आमच्या विजयाताई रहाटकर आज खास या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. भारतीताई पवार यांचंही स्वागत कांदे परिवाराच्या वतीने संपन्न होत आहे. भारतीताई पवार यांचंही स्वागत कांदे परिवारातर्फे. भारतीताईंसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. हा टाळ्याचा गजरच सांगणार आहे की आपण सगळेजण भारतीताईंच्या मागे आहोत आणि त्यांना पुन्हा एकदा आपण दिल्ली पाठवणार आहोत. त्यानंतर आमच्या विजयाताई रहाटकर यांचंही स्वागत अंजुमताई करतायत. विजयाताईंचं स्वागत. आवर्जून उपस्थित डॉक्टर विकास महात्मे. मंचावर अनेक जण आहेत, आपण सगळ्यांचं स्तुती सुमनाने स्वागत करूया. बाकी स्वागत आमचे फरहान खान यांना विनंती आहे त्यांनी मंचावर जाऊन करावं. आणि एक उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, सचिनजी संघवी, संदीपजी नरवाळे, नितीनजी पांडे, जय फुलवानी, एकनाथजी बोडके यांनी यायचंय.
मला वाटतं सत्काराचा कार्यक्रम आपण थांबूया. माझी विनंती आहे की आता आपण वक्त्यांचं भाषण, माननीय सुहास अण्णा, आदरणीय आमदार यांना मी विनंती करतो की अण्णा आपण आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावेत.
माननीय
सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की माननीय आपले नेते देवेंद्रजींना आणि पंकजाताईंना पुढच्या सभा आहेत.
बाकी आरपीआयच्या वतीने एक आहे, बस करा.
बस आता.
एकीकडे प्रास्ताविकासाठी मी सुहास अण्णा कांदे यांना विनंती करते.
आता.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मनमाड करंजवन पाणी पुरवठा योजना जी पाचशे कोटींचं हे प्रोजेक्ट नव्वद नव्वद टक्के पूर्णत्वास आलेलं आहे. नांदगाव आणि मनमाड शहर रस्ते पाचशे कोटी हे सुद्धा काम सुरू आहे. धर्मवीर आनंद दिघे यामार्फत अठ्याहत्तर खेडी इथं पाणी पुरवठा कायम सुरू असतो. नांदगाव शहर पाणी पुरवठा योजना पंच्याहत्तर कोटी, दहिवाळ आणि पंचवीस गावं पुरवठा योजना तेवीस कोटी, सर्व महापुरुषांचे पुतळे स्मारक मनमाड स्टेडियम पस्तीस कोटी, नांदगावमध्ये मनमाड आणि जलतरण तलाव अशा अनेक योजना आज पूर्णत्वास झाल्या आहेत. त्या फक्त माननीय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्यामुळेच. त्यांच्या सोबत आमच्या अंजुमताई, पंकजाताई आपल्या वाटेवर यशस्वी वाटचालीवर आणि आपल्या छत्रछायेखाली अंजुमताई काम करत आहेत. महिला सक्षमीकरण, दहा हजार महिलांना आर्थिक पाठबळ देऊन त्यांच्या बचत गटामार्फत त्यांनी हे सक्षमीकरण केलेलं आहे. नेहमी नेहमी पुरुषांच्या मागे स्त्रिया काम करत असतात, स्त्रियांच्या मागे पुरुष असतात, पण आमचे हे दोघंही आपल्या सर्वांच्या मागे आहेत. कांदे परिवारासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, प्रभू रामचंद्र की. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील सर्व राज्यातील थोर अशा महापुरुषांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. आजच्या दिंडोरी लोकसभेच्या दिंडोरी लोकसभेच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले आदरणीय ह्या राज्याचं एक दबंग नेतृत्व, अत्यंत अभ्यासू नेतृत्व, अत्यंत कायद्यामध्ये प्रांगण असलेलं असं नेतृत्व, मी ज्या वेळेस देवेंद्रजी सभागृहात बोलत असतात त्यावेळेस मी कान देऊन ऐकत असतो, कुठेही असलो तरी किती ऐकावं आणि किती त्यांच्याकडनं घ्यावं. असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आमच्या भगिनी आदरणीय ज्यांना आत्ताच आठ दहा दिवसापूर्वी देवेंद्रजी बोललेत, देवेंद्रजीचा इतका दबदबा आहे केंद्रामध्ये राज्यामध्ये की देवेंद्रजी जे बोलतात ते होतं. आमच्या भगिनी भावी मंत्री आदरणीय पंकजाताई आणि खरं तर दुसरी माझी भगिनी साहेब, माझ्या वाईट काळामध्ये माझ्या इलेक्शनमध्ये भारतीताईंनी माझ्या बायकोच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, माझ्या प्रचंड असं भावासारखं तिने नेहमी प्रेम केलं. अशी माझी भगिनी आपली भावी खासदार, आपण इतके समोर आहात, त्यामुळे मी खरंच तुमच्या विश्वासाने म्हणतो की भावी खासदार भारतीताई पवार, ओबीसीचे सर्व नेते, खरं तर शिवसेनेचे सर्व नेते, आरपीआयचे सर्व नेते, सर्व व्यासपीठावर बसलेले नगरसेवक, खरं तर अत्यंत प्रत्येक जण तोला मोलाचा व्यासपीठावर बसलेलं आहे, प्रत्येकाचं नाव घेणं उचित आहे, परंतु आदरणीय देवेंद्रजींना लवकर परत जायचंय, त्यामुळे मी व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले माझे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, सरपंच, चेअरमन, सर्व माझे ग्रामस्थ ज्यांच्या आशीर्वादाने मी आज आमदार म्हणून उभा राहिलोय, असे समोर बसलेले सर्व माझे बांधव, माझ्या भगिनी, व्यासपीठावर असलेली जाणून बुजून थोडं लेट नाव घेतो माझी बायको अंजुम, तसेच खरं तर मी साहेबांना विनंती केली देवेंद्रजींना की साहेब तुम्ही माझ्याकडे गेली पाच अडीच वर्षामध्ये आलाच नाही. ज्याही वेळेस साहेब विरोधी पक्ष नेतात होते त्याही वेळेस मी साहेबांचा आशीर्वाद घ्यायला जायचो, मला काही अडचण आली तर मी साहेबांना विचारायला जायचो, साहेब आला नाहीत, आपण आपलं एक वेगळं महत्व या राज्यात आहे, आपण माझ्याकडे या. साहेबांनी मला विचारलं सुहास मी काय येऊ आणि का बोलू? म्हटलं साहेब ज्या मनमाडमध्ये सव्वा लाख लोकसंख्येचं गाव होतं, ज्या मनमाडला अनेक रथी महारथी आमदार होऊन गेले, एकाने ही योजना पूर्ण केली नाही, आमचं गाव दुसऱ्या गावामध्ये जायला लागलं, लोक पदार्पण व्हायला लागलेत, इथे गाव ओसाड पडलं, व्यापाऱ्यांचा व्यापार बंद झाला, तरुणांना नोकरी मिळत नव्हती. साहेब आपण ती साडेपाचशे कोटी रुपयाची योजना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आपण दोघांनी मिळून आमच्या मनमाडला साडेपाचशे कोटी रुपयाची योजना दिली आणि ती योजना आज नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे. आणि साहेब मला सांगायला अभिमान वाटतो की जे परगावी लोक गेलेले होते ते लोक आता परत आमच्या मनमाड शहरामध्ये आपल्या आशीर्वादामुळे राहायला आले.
साहेब, आपल्याकडे मी एक दिवस आलो, मला जाणून बुजून ह्या मनमाडवाल्यांना सांगायचंय की साहेब, माझी नगरपालिका ब वर्ग आहे, स्वतःचा स्वनिधी पंधरा टक्के येतो साहेब, मी कुठून भरायचा? साहेब, आपण आणि एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीवर हात फिरवला आणि देवेंद्रजी साहेब त्यावेळेस फायनान्स मिनिस्टर होते आणि ते सर्व अधिकार फायनान्स मिनिस्टरला असतात. साहेबांनी सांगितलं, सुहास, महाराष्ट्रामध्ये अशी एकही केस झाली नाही, परंतु तुझ्या मनमाडवाल्यांसाठी मी हे जे पंच्याहत्तर कोटी रुपये हे खास बाब म्हणून देतो. साहेब, आज आपण ते पंच्याहत्तर कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरला मिळाले आणि माझी योजना नव्वद टक्के पूर्ण झाली साहेब. आणि आज सव्वा लाख लोकसंख्येला अजून दोन महिन्याने चोवीस तास पाणी मिळेल. जे पाणी साहेब दुःखाने मला सांगावंसं वाटतं का दर तीस दिवसांनी पाणी भेटायचं साहेब, तीस दिवसांनी. म्हणजे साहेब मला